नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुश खबर आहे. कारण आता मार्चचा जो काही नववा हप्ता आहे तर त्यास तो मिळण्यासाठी उरला फक्त एक दिवस. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी बजेट अधिवेशनामध्ये डिक्लेअर केलेलं होतं की लाडक्या बहिणींना आठवा आणि नववा हप्ता एकत्रित दिला जाईल आणि तोही महिला दिनाच्या तोंडावर दिला जाईल असं म्हटलेलं होतं. आणि त्यानुसार ज्यावेळेस बघितलं तर लाडक्या बहिणींना सात मार्चला रुपये पंधराशेच मिळालेले आपल्याला दिसून येईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना आठवा हप्ता तर मिळालेला होता, परंतु नववा हप्ता कधी मिळणार तर याच्या प्रतीक्षेत लाडक्या बहिणी होत्या. त्यामुळे त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आता. आणि आदितीताईंनी नंतर आठ मार्चला संध्याकाळी एक ट्विट करून सांगितलं होतं की लाडक्या बहिणींच्या खात्यावर बारा मार्च पर्यंत आम्ही कोणत्याही हालतीमध्ये जो काही नववा हप्ता आहे मार्चचा तर तो जमा करणार आहोत. तर लाड-, लाडक्या बहिणींनो, कालपासून लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. त्याचबरोबर आजही अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आणि जो काही उद्या आहे तो उद्या बारा मार्च आहे, शेवटची तारीख असणार आहे. जी काही डेडलाईन आदितीताई तटकरे यांनी सांगितलेली होती तर त्यानुसार बारा तारखेपर्यंत म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही लाभार्थी महिला आहे तर त्यांच्या खात्यावर या पैशाचं वितरण झालेलं असणार आहे. कारण तेरा तारखेची होळी असणार आहे आणि होळी हा महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा सण आहे आणि या सणाच्या पार्श्वभूमीवर बारा तारखेला संध्याकाळपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभ आहे तो तो वितरित केला जाणार आहे. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपण प्रतीक्षेत असाल तर आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने अगदी या संदर्भात घाईने निर्णय सुद्धा घेतलेला आहे आणि प्रशासकीय स्तरावर वेगवान अशा हालचाली सुरू झालेल्या आहे. आणि आज आणि उद्या हे दोन दिवस त्यांच्यासाठी असल्यामुळे आज आणि उद्या परत लाडक्या बहिणींच्या खात्यावर उर्वरित जे काही नववा हप्ता आहे मार्चचा पंधराशे रुपयाचा तर तो लाडक्या बहिणींना मिळून जाणार आहे. म्हणजे एकंदरीत लाडक्या बहिणींना आठवा आणि नववा जो काही हप्ता आहे तीन हजार रुपयाचा तर तो हप्ता आता आज आणि उद्या संध्याकाळपर्यंत जवळपास महाराष्ट्रातील सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर तो जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.